तर रोहनला दवाखान्यात घेऊन आलतो आम्ही आणि त्याचा हात झालाय फ्रॅक्चर. डॉक्टर बोलतात तो लहान असल्यामुळं त्याचं काही ऑपरेशन करता येणार नाही आता आणि काही दिवसांना होईल बरा. मग त्यांनी मग सजेस्ट केलाय की त्याला बेल्ट वापरावा लागेल, तर त्याच्या साईजचा बेल्टच नाही. मग तो भैया चाललाय आता आणखीन बघाया. खूप वेळ झाला आम्ही इथंच थांबलोय. त्याच्या नरड्यात पण सारखं असं होत होतं इन्फेक्शन, खरखर म्हणजे असं नाही का <clears throat> असंच करत होता तो सारखा. मग त्यामुळं पण आम्ही दाखवलं त्याला, तर तो काय नाही, म्हणजे डॉक्टर बोलले की त्याच्या म्हणजे एक्सरा काढला त्याच्या गळ्याचा देखील, तर तिथं काय तर वाढलंय, ते दाखव ग रिपोर्ट. बाकी त्याला गोळ्या औषध घेतलेत, फक्त तो बेल्ट राहिलाय आणि तो बेल्ट काय त्याच्या मापचा बसणार. मग ते त्यांनी हे करतात. हे बघा त्याच्यात दोन रिपोर्ट, काय चुरुंगाळा करून टाकला ग. हे बघा इथं त्याचा हाड फ्रॅक्चर झालाय, दिसतंय ना. मग सध्याला माझ्या मागं काय ना काही साडासती लागल्या. खरं तर ती साडासती त्याच्या मागं आहे, पर त्याचं त्रास मला होतोय. काय ना काय काय ना काय पोरण एवढा आगावपणा करतात ना. हे बघा इथं त्याचं तोंडाचं ते हे केलं एक्सरे, तर त्याच्या इथं काय तर प्रॉब्लेम झालाय, त्याला बेल्टच बसेना. त्यांनी खूप वेळ झालं बघत्यात. काल मला एका ताईची कमेंट आली, तुझा मोबाईल दाखव ग, मला त्या ताईचं नाव बघायचंय. त्यांची कमेंट मला खरं खूप आवडली, म्हणजे खूपच. तुझा मोबाईल दे ना. मला त्या ताईंचं नाव लक्षात नाही, नीलम ताई आहे का काय तर असंच आहे, अपर्णा ताई का नीलम ताई. बघितलं का कसं पोरांनी माझ्या नशिबाला काय तर आणून सोडलंय. किती जण त्याला झटत्यात, नुसता रडायला जीव आलाय माझा. काय ना काय काय ना काय सतत, कधी निवांत बसत नाही, कधी सुख लागू देत नाही. त्या बाईनं मला सबस्क्राईब केलेलं नाही बहुतेक, त्यामुळं उशीर लागायला.
त्या बघतात ते. नीलम पाटील, नीलम पाटील या ताईंनी खूप चांगली अशी कमेंट केली. त्या कमेंटला मी पिन पण केलंय, मला ते नाव लक्षात येत नव्हतं. म्हणजे त्या म्हणत होत्या, असू दे दादा, सारखं सारखं राग नका करू, त्याचा तो मुद्दाम नाही करत, हे आपल्या मागचं भोग आहेत असं समजायचं. पण मुलगा असाच आहे, माझा पण मुलगा असाच आहे, सारखं काही ना काही दुखापत करून घेत असतोय. त्याचं दोन्ही हात आणि दोन्ही पाय फ्रॅक्चर होते, असंच पडून मोडून घेतले होते. अजून पण शांत नाहीच, पण काय करणार सांग दादा, काहीतरी असतंय मागं साडेसाती, म्हणून दादा तू नको त्याचा राग करू, आपण जे काही करतोय ते त्यांच्यासाठीच ना दादा. मग मला तेच म्हणायचं, आपण त्यांच्यासाठी एवढं करतोय आणि लेकरं असं करतात. आता काल त्यानं काहीतरी आगाऊपणा केला असेल तेव्हाच तर हात मोडलाय ना, मनानं थोडीच मोडला असता. अंकिता वेंगुलकर ताईनं पण कमेंट केली तिथं, वैशाली रसाने ताईनं केली, वैशाली शाह ताईनं केली, सारिका संकपाळ ताईनं केली, संगीता तेरकर, प्रमोद मरसेकर, प्रज्ञा कांबळे या ताईनं केली, स्वाती पवार ताईनं कमेंट केली. खूप साऱ्या ते काय कोण आहे की एक दादा, त्याच्या आयडीचं नावच नसते ते, IKDDCI असं ABCD असते. त्या दादानं कमेंट केलेलं, दादा तू कोणत्या गावचा म्हणून, मी धाराशिवचा आहे. चांगल्या कमेंट आलेल्या खूप काल. शोभा पाटील ताईनं पण कमेंट केलेली, रोहन सोबतच असं का होतंय, तो तसा हायच गुणी एकदम, त्यामुळं होतंय त्याच्यासोबत. काय ना काय सांगायचंय तुम्हाला, नुसता जीवही टाकलाय. चाय हरवशील दे इकडं. <laughs> बसलाय आता मध्ये तो, बसला निवांत, पण आमच्या मागं लागली की किटकिट. मग तो दादा गेलाय अजून दुसरा बेल्ट बघायला. आता त्या जर मग तो आला, बेल्ट बसला त्याला व्यवस्थित तर ठीक, नाहीतर डॉक्टरांकडे परत जाणार आहे मी की काय झालंय म्हणून. धाराशिवला इथं आलतो मी दवाखान्यात, तरी ते दोन एक्सरेन हेन तेन लय खर्च झाला असता, पण आपलं म्हणजे सिव्हिलला आलतो मी सरकारी दवाखान्यात, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धाराशिव. मग इथं कसं स्वस्त होतंय ना सगळं. आणि हे असं काही बाहेरून त्याला स्प्रे एक दिलाय. आला बघा तो दादा घेऊन बेल्ट, बघू आता काय होतंय, बसतंय का नाही. लय टेन्शन आलंय मला, बघू काय होतंय. बघा तुम्हाला दाखवतो. तो बसल आता ना, त्याच्यापेक्षा लहान आहे ना तो.
ए, हेलो, क्या है खाना? मम्मा खाए क्या? मम्मा खाए?
ते पेडियाट्रिक का काय आहे, क्लॅविकल ब्रेस तसा दिलाय त्याला, ते असं लावतात.
हाँ, मम्मा खाए क्या?
खरं त्याचं ते हे काय प्लास्टर वगैरे असलं असतं काय वाटलं पण नसतं. आता हे मला काही जमणार पण नाही, कसं उघडायचं आणि बसवायचं.
काय पाहिजे? हो,
कंगवा आहे का कंगवा?
आहे आहे, थांब.
हाय कंगवा हाय, पण त्यांनी तिथं बेल्ट लावतात. म्हणजे सरक अलीकडे.
पाच वाला पाहिजे, 10 वाला, छोटा पाहिजे मोठा? 10 वाले, 5 वाले.
चांगला लेडीजचा आहे ना तसं.
मग ती धावाला घ्या की लेडीला चालतंय.
ते बसलं बाबा.
हात वर कर, हात वर कर.
या
त्याचा बघा तुम्हाला दाखवतो मी कसा आहे हाल. तर हा जरा बसला, याला अजून बारकं करता येतं, इथपर्यंत चिटकवायला हाय त्याला. त्याच्या माग तुझ्या माग तुला गोम आहे तर बाबा, तू कधी आई बापाला नीट राहू देणार नाहीस. दुखतंय का? हा सरळ हात करायचं, एवढं नाजूक नाही राहायचं, टकाटक खटाखट असं राहायचं. आता शाळेत बॅग कशी लटकून नेणार? हा बॅग कसं घालून जाणार?
हाताने पकडून पहिल्यापासून.
या हातानं पकडतो काय?
जेवणाच्या अगोदर.
ये ती दोन.
तर घेतला तो बेल्ट आता हा, आणि डॉक्टरांपाशी एकदा दाखवून आणायचंय त्याला. बघू मग, चल बाय कर. आणि इथून पुढं काय तोडून घेतो आता, पाय राहिलाय बघ, पायाला पण फोडून घेतलाय, पण तोडून घ्यायचं राहिलंय. 2-4 वस्तू तुटून झाल्यात तुझ्या, आता 1-2 वस्तू अजून बाकी आहेत, त्या तोडून लवकर घे. हा चल बाय कर. उचलायचा हात नाजूक नाही राहत. ए, चल ग त्रिशा, बाय कर. चला बाय.